आणि सुटला.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये
सुंदर अशी लढत चालू झाली.
पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कोण कुठून गेला, एकटाच पळतोय. सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हा छत्तीस मध्ये या ठिकाणी आई तुळजाभवानी प्रसन्न कदमवाडी नाचा प्रसन्न कवटेवाई या गाडी मालकानं दुसऱ्या बैलगाडी मालकाचं छकडं नेलंय.
पलीकडे आदत पळतोय.
आपला फोन लागत नाही. बैलगाडी मालक इथं सांगायला छत्तीस मधले छकडं त्यांचं त्यांना द्यायचंय.
घ्या पंचेचाळीस लावून घ्या.
त्रेचाळीसचा निकाल पेंडिंग आहे. चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळाली पद्मावती प्रसन्न राया तेजस चोंदे भोगाव या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली भोगावकरांच्या. या ठिकाणी रुपेश चोंदे भोगावकरांचा द्रोणा पाहिला. सुंदर गाडी आणली. कोण होतं? सोन्या ड्रायव्हरना त्याबद्दल रुपेश चोंदे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ड्रायव्हरला दिलं आणि समाज त्यांना दोनशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं आहे. गड क्रमांक पंचेचाळीस लावून घ्यायचा आहे. त्रेचाळीस लावलेला आहे बघा खालचा. स्क्रीनला लावलेला आहे.
स्क्रीनवरती त्रेचाळीस लावलाय बघा.
पंचेचाळीस वळला. पंचेचाळीस मध्ये एकला ईश्वरी टेम्पो सर्व्हिस सालपे, दोनला पद्मावती प्रसन्न युवराज शेठ इंगवले बोला फॅन्स क्लब भुगाव, तीनला काळभैरवनाथ प्रसन्न सुंदर वादळ ग्रुप वरवे, चारला मयूरबन फार्म हाऊस प्रेमशेठ जांभळे जांभूळवाडी, पाचला आई काळूबाई प्रसन्न शंकर तांबे भोर उतरवली, सहाला भैरवनाथ प्रसन्न जोगेश्वरी प्रसन्न कुमारी सानवी अमित गावडे भोलावडे आणि सातला महाकालेश्वर प्रसन्न आर्य हनुमंत मालुसरे ओवी सागर खोपडे देवघर. हा या मैदानाचा गट क्रमांक.